नमस्कार मैत्रिणींनो, तर शुभ सकाळ सगळ्यांना. कारण आता सकाळची वेळ आहे, तर म्हटलं चला चहा बनवून घेऊया. कारण आता मी चालू केलेला आहे कोरा चहा प्यायला. पहिले खूप असा चहा, दुधाचा चहा प्यायचे, तर आता मी फक्त कोरा चहा पिते. थोडीशी पत्ती टाकून घेतली होती, आलं टाकलं, थोडी साखर टाकून घेतली. तर म्हटलं चला आता चहा पिऊया सकाळचं आणि त्याच्यानंतर बाकीचे कामाला सुरुवात. तर आता इकडे मी चहा गाळून घेते आणि छानपैकी खाली बसून पिणार आहे आणि नंतर कामं करणार आहे. तर सकाळची अशी घाई गडबड असती. तर चला तुम्हीसुद्धा या चहा प्यायला. आता चहा बनवून झालेला आहे, तर मी चहा प्यायला घेतला. त्याच्यानंतर थोडा वेळ मी आता बसून नंतर हे करते. नंतर आता आमचे मिस्टर गेले ते गावाला, त्यांनी आणल्यात गावावरून सगळ्या भाज्या. कारण आईंनी पण भाजी दिली, सासूबाईंनी पण दिली. तर आता मी इकडं आईंनी दिलेली भाजी दाखवते तुम्हाला. आईने असे गावरान आळूचे पानं दिलेले आहेत. आईकडचे आळूचे पानं थोडेसे वेगळ्या पद्धत. आईंनी काय दिले ते दाखवते. आणि त्याच्यानंतर आईने दिलेले आहेत मला आळूचे पानं. आळूचे पानं आमच्या गावाला खूप असतात. आणि नंतर ना सगळ्या भाज्या मी तुम्हाला काढून दाखवते काय काय दिले ती. टोमॅटो आणि हिरवी मिरची हे विकत आणलेलं आहे, कारण ते काय आमच्या घरी पिकलेलं नाही. पण पानं वगैरे असं बाकीचं गावाला भाज्या असतात. तर आता म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूया भाज्या काय काय आणल्या. तर इथं आईने दोडके पण दिलेले आहेत लांबट असे, त्यांच्या घराच्या वरच तिथे वेल लावलेला आहे. तर छान असे त्याला दोडके येतात. तर आईने मला पाठवून दिले तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. आणि पानं तोडून त्याचे देठंसुद्धा इकडं मुंबईला पाठवून दिले. तर अशा पद्धतीने भाज्या पाठवलेल्या आहेत. तर पहा आईचं किती प्रेम असतं. आणि त्याच्यानंतर इकडं शापूची आणि चुक्याची पण भाजी पाठवून दिलेली आहे. तिथं भरपूर दिली, कारण आमच्या पण घराच्या तिथंच भाजी पण लावलेली आहे. तर शापू थोडीशी आता पावसाळ्यामुळं पाणी सुटल्यासारखं झालं आहे तिला. तर ते आता मी सगळ्या भाज्या निवडून व्यवस्थित ठेवून देणार आहे, म्हणून काढून घेते सगळ्या भाज्या. आणि आता मी परत आंबाड्याची भाजीसुद्धा दिलेली आहे. तर आंबाड्याची भाजी पण तिथंच घराच्या शेजारी आहे, त्याच्यामुळं आईने तिथूनच घेऊन दिली. तर ही पहा आंबाड्याची भाजी. तर आंबाड्याची भाजी कोणाकोणाला आवडते किंवा कोण कोण खातं ते मला कमेंटमध्ये सांगा. हे पहा छानपैकी असे आंबाड्याचे शेंडे शेंडे तोडून दिलेले आहेत. तर ही सुद्धा भाजी खूप छान लागते बनवली ना, तर आंबट लागते थोडीशी, पण एक दोन पाण्याने चांगली पिळली ना तर आंबटपणा कमी होतो आणि खूप भारी लागते खायला.
तर आता इकडे अजून एक भाजी दिलेली आहे, तर ती भाजी कुठली आहे तर पाहूया आपण. तर रेसिपी केल्या तुमच्यासोबत मी शेअर करेलच त्याची. तर ती भाजी आहे घासाची भाजी दिलेली आहे पिशवीमध्ये बांधून, कारण मीच सांगितलं होतं की मला घासाची भाजी पण पाठवून दे, कारण मला ती भाजी आवडती. तर अशा पद्धतीने आईने भाज्या दिलेल्या आहेत. तर चला आता आमच्या सासूबाईंनी काय काय पाठवून दिले ते दाखवते तुम्हाला. तर सासूबाईंनी सुद्धा असं छानपैकी आळूचे पानं, परत पेरू पण पाठवलेत, कारण आमच्या दारामध्ये झाड आहे मोठं पेरूचं. तर आता खूप पेरू येतात, पूर्ण खाली सडा होऊन जातो, असं छानपैकी पेरू दिले त्यांनी पाठवून. त्यांनीसुद्धा वेगळे असे आळूचे पानं दिलेले आहेत, वडीचे पानं आहेत हे, तर हे त्यांनी पाठवून दिले. तर आणि त्याच्यानंतर ह्या गावरान भेंड्यासुद्धा सासूबाईंनी पाठवल्या आता, आईनेसुद्धा थोड्याशा पाठवल्या आता, पण आईच्या अशा साध्या भेंड्या येतात आणि ह्या आमच्या सासूबाईंनी गावरान अशा भेंड्या पाठवून दिल्या आता, कारण त्या आमच्या मिस्टरांना खूप आवडतात त्याची भाजी, त्याच्यामुळं त्यांनी आवडीने त्यांच्यासाठी पाठवून दिलेल्या आहेत त्या भेंड्या. तर असा गावचा भाजीपाला सासूबाईंनी आणि आईंनी पाठवून दिलेला आहे. तर पहा किती हिरवागार आणि किती छान आहे. तर चला आता रेसिपीसाठी करूया. तर मी रात्री इथं चणे भिजत ठेवले होते, काबुली चणे आहे, तर रेसिपी बनवायची आहे काबुली चण्याची भाजी. तर ते भिजून रात्रभर मी पाण्यामध्ये ठेवले आणि झाकून ठेवले होते. तर आता सकाळी उठल्याच्या नंतर लगेचच माझं स्वयंपाकाचं असतं, कारण टिफिन न्यायचं असतात मुलांना, मिस्टरांना, त्याच्यामुळं मला सकाळी कधी कधी लवकर स्वयंपाक बनवावा लागतो. तर मी आता इथं मीठ संपलं होतं ते सुद्धा काढून घेते, कारण मी चिनी मातीच्या बरणीत मीठ ठेवते जास्त आणि का पाणी सुटत नाही, त्याच्यामुळं छोट्याशा बरणीमध्ये वापरायला काढून घेते. तर ह्या बरण्या मी मिशोवरून मागितलेल्या आहेत, तुम्हाला जर पाहिजे असल्या तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. छान अशी क्वालिटी आहे बरण्यांची, मिठाला वगैरे पाणी सुटत नाही किंवा त्याच्यात दुसरं तुम्ही काही ठेवू शकता, मसाला, लोणचं. तर आता इथं रात्रभर चणे भिजले तर छानपैकी. तर आता चला आधी चणे शिजून घ्यायला लागतील, कारण काबुली चण्याला जरा वेळ लागतो शिजायला. तर आता कुकर गरम होऊ देते, थोडंसं तेल टाकून घेतले, त्याच्यामध्ये फक्त जिरे आणि मोहरीची फोडणी द्यायची. त्याच्यानंतर लगेचच आपण याच्यामध्ये चणे टाकून घेणार आहेत, काबुली चणे टाकून घ्यायचे. छानपैकी अशी याची भाजी बनवायची आहे डब्यासाठी. तर इथं मी चणे चांगले भिजवून घेतले, धुवून घेतले आणि त्याच्यानंतर कुकरला लावणार आहे. तर याच्या कमीत कमी 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे चांगले मऊ असे शिजले जातात आणि भाजी पण खूप छान होती याची. तर आता उलथाण्याने खालीवर करून घेते, त्यात थोडंसं मीठ टाकून घेते, नंतर पण मीठ टाकता येईल, पण आता हे शिजण्यापुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि नंतर पाणी टाकून घ्यायचं.
तर चण्यापेक्षा थोडंसं वर पाणी ठेवायचं, म्हणजे चणे पण चांगले आपले शिजले जातात. तर काबुली चण्याची भाजी अशी कोणाकोणाला आवडते ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि आता मी मीठ टाकून घेतलं, जाता एकत्र मिक्स करून घेते आणि झाकण लावून घेणार आहे. तर इकडे मी कांदा पण कापून ठेवला होता, टोमॅटोही सगळं असं कापून ठेवलं होतं. तर आता याच्या आहे ना 5 ते 6 शिट्ट्या होऊ द्यायच्या. 6 शिट्ट्यामध्ये एकदम छानपैकी असे चणे शिजले जातात. तर पहा इथं आता मी तुम्हाला खोलून दाखवते. तर पूर्ण असे मऊ चणे शिजलेले आहेत. फुटले म्हणजे ते लगेच समजायचं चांगले शिजले म्हणून. तर आता चला भाजी टाकूया काबुली चण्याची फोडणीला. तर आता कढई गरम करून घेतली, तीसुद्धा रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. एक चांगला मोठा टोमॅटो ना मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे आणि चांगला मोठा एक कांदा कापून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये फोडणीला मी मिरची पण टाकणार आहे, कढीपत्ता, तेजपत्ता आणि चना मसाला, घरातला मसाला, हळद पावडर आणि धना पावडर थोडीशी. तर आता इथं मी दालचिनी टाकून घेतली आणि त्याच्यानंतर तेजपत्ता टाकून घेते. तर ह्या खडे मसाल्याने सुद्धा खूप अशी टेस्ट उतरते. कुठल्या चण्या मसाल्याला टाका किंवा काबुली चण्याला टाका, छान लागते. तर आता कांदा पण बारीक कापून घेतला होता, तो सुद्धा टाकला. कांदा चांगला परतू द्यायचा, कारण याला मी कुठलंही वाटण बनवलेलं नाही, फक्त टोमॅटो बारीक करून घेतला एक आणि कांदा कट करून घेतलेला आहे. तर अशीच छान होती भाजी. आता मी मीठ टाकलं होतं काबुली चण्यामध्ये, पण आता याच्यामध्ये पण कांद्यात थोडंसं मीठ टाकून घेते. खालीवर करत करतच कांदा चांगला शिजू द्यायचा, त्याच्यामध्ये एकदम कांद्याचा गाळ होऊ द्यायचा आणि त्याच्यानंतर मग बाकीचं साहित्य टाकायला सुरुवात करायची. तर आता इथं मी छोट्याशा 4-5 मिरच्या आहेत, एकदम छोट्या छोट्या आहेत, त्या टाकून घेतल्या आहेत हिरव्या. त्या हिरव्या मिरच्यांनी पण अशी टेस्ट चांगली येते भाज्यांना, असं फोडणीमध्ये थोड्याशा टाकायच्या. तर आता इकडे मी आलं लसणाची पेस्ट काय बनवलेली नाही, त्याच्यामुळं मी एक एक पॉकेट आणलेले आहे, तेच आता वापरते. आणि ताजं आहे, चांगलं फ्रेश आहे, ते काय जास्त दिवसाचं नाही आहे. तर आता इकडे मी ह्याच्यामध्ये टाकून घेते थोडीशी कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्याच्या नंतर आता एक टोमॅटो चांगला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलं होतं, ते टाकून घेऊया. तर हे आता तेल सुटेपर्यंत याच्यावर मी झाकण ठेवून परतून घेणार आहे, कारण थोडा वेळ 5 मिनटं तरी याच्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे टोमॅटोतला आंबूसपणासुद्धा चांगला परतला जातो आणि कमी होतो. तर आता इकडे पहा छानपैकी असा टोमॅटो कांदा चांगला परतलेला आहे. तर चला खडे मसाले टाकले थोडेसे, आता गरम मसाले टाकूया. फक्त घरातले घरगुती मसाला आणि चना मसाला आहे ना, त्याचे मी 2 चमचे टाकलेले आहेत आणि घरातला मसाला हळद पावडर, धना पावडर हे टाकून घेतलं. तर अशी काबुली चण्याची भाजी खूप टेस्टी होते, तर तुम्हीसुद्धा अशी भाजी करून पहा. तर आता इथं किती छानपैकी मसाला सगळा परतला आहे.
तेल सुटेपर्यंत परतू द्यायचं, म्हणजे टोमॅटोतला आंबूसपणा कमी होतो. वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया. तर अशी रेसिपीसुद्धा माझी मध्ये मध्ये तुमच्यासोबत शेअर असते किंवा घरातलं रुटीनसुद्धा चालू असतं. तर मला सांगा की व्हिडिओ माझे कसे वाटतात, ती आवडतेत का नाही, आणि आवडत असेल तर चला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या, म्हणजे तुम्हाला रोज पहिले व्हिडिओ माझे येतील. तर आता इकडे मी चणे चांगले शिजले, ते कुकरमधले काढून घेतले आणि लगेचच कढईमध्ये मसाल्यामध्ये टाकून घेतले. थोडंसं कुकर हिसळून मी पाणी टाकले, कारण टिपिंगसाठी भाजी पाहिजे, त्याच्यामुळे जास्त पातळ करायची नाही. खूप अशी तरी पण आलेली आहे आणि छान शिजली, एकजीव झालेली आहे. तर आता थोडीशी वरून कोथिंबीर टाकूया. तर आजची रेसिपी अशी होती आपली छोले मसाला. कशी वाटली ती नक्कीच सांगा आणि त्याच्यासोबत चपाती छानपैकी. आता इकडं तव्यावर चपातीसुद्धा भाजून झालेली आहे. चपात्या करायचं चालूच आहे, सकाळचं काम माझं तेच असतं. तर नंतर मग आता काय केलं, रात्रीचा शिळा भात होता थोडासा आणि ते रोजचंच आहे आमचं, थोडा का व्हायना मसाले भात बनवला होता, तर तो शिल्लक राहिला होता. तर म्हटलं चला लोखंडाच्या कढईत परतून नाश्ता करायला कोणीतरी घरातलं खाईल, कारण माझा उपवास होता, त्याच्यामुळं मला काही जेवण करायचं नव्हतं. तर आजची अशी रेसिपी होती आणि दुपारचं सगळ्यांचं जेवण चण्याची, काबुली चण्याची भाजी आणि चपाती, चटणी, लोणचं असं आमचं सगळ्यांचं दुपारचं जेवण होतं. तर चला कसं वाटलं ती कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर ते सुद्धा शेअर करा. चला सगळ्यांना बाय बाय आणि या जेवायला सगळे.